Beed च्या आष्टी तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडला. हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः मातीमोल झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. लालाबाई जयराम धोंडे यांच्या 1 एकर शेतामध्ये 2000 टोमॅटो रोपांची लागवड केली होती. भर उन्हाळ्यात ठिबकवर पाणी देऊन बाग त्यानं फुलवली. हातातोंडाशी आलेलं फळ तोडून 2 रुपये होतील अशी आशा, पण अवकाळी पावसानं लालाबाई यांच्या लाल टोमॅटोचा अक्षरशः लाल चिखल झाला. हताश लालाबाईंनी लाल टोमॅटोचा चिखलच तोंडाला मारून घेतलाय. मायबाप सरकारनं मदत करावी अशी मागणी या महिलांनी केली आहे.
कष्ट काय चुकलं का खुरपा झालाय, लंगडी झाली, काय करावं तरी.
Beed मध्ये हा पावसाचा हाहाकार आणि त्यामध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी हे अडचणीमध्ये सापडले. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय टोमॅटो हा सडून पडलेला आहे आणि त्यामुळे ही जी महिला शेतकरी आहे ती हतबल झाली आहे, चिंताग्रस्त झाली आहे.
कष्ट काय चुकलं का खुरपा झालाय, लंगडी झाले, काय करावं तरी. आता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत, हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल तंबाटा हो का त्याचा झाला चिखल, आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा.
तर आपण ही प्रतिक्रिया सुद्धा ऐकलेली आहे. हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः मातीमोल झाला आणि तो जो टोमॅटोचा चिखल पाहून या शेतकरी महिलेचा आपण आक्रोश बघू शकतोय. हेच जे टोमॅटो आहे ते डोक्यावर मारून ती आपला संताप व्यक्त करते. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्या सोबत आहेत. उद्या आपण बघू शकतोय टोमॅटो शेतीचं हे मोठं नुकसान झालं, महिला सुद्धा अक्षरशः रडताना बघायला मिळत आहेत. काय नेमकी त्यांची सध्या मागणी आहे सरकारकडे?
नक्कीच गेल्या 15 दिवसापासून Beed मध्ये अवकाळी पाऊस कमी अधिक प्रमाणात पडला. विशेषतः आष्टी तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलं या पावसाने आणि यामुळे कांदा उत्पादक असतील आणि टोमॅटो उत्पादक असतील या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. काही दिवसापूर्वी कांदा उत्पादकाची एक व्यथा आपण पुढारीच्या माध्यमातून मांडली होती. तशाच पद्धतीने टोमॅटो उत्पादक शेतकरी महिलेला देखील मोठा फटका या अवकाळी पावसाचा पडला आहे. 1 एकर टोमॅटोची बाग उन्हाळ्यात जगवली होती. आता हंगामात चांगलं उत्पादन या टोमॅटोमधून मिळेल अशी अपेक्षा या महिला शेतकऱ्याला होती, परंतु आता अवकाळी पावसामुळे हे स्वप्न मातीत मिसळले आणि मोठं संकट त्यांच्या समोर उभं राहिलंय. झालेला खर्च देखील निघणं मुश्किल असून आता किमान याचा पंचनामा करावा आणि किमान झालेला खर्च निघेल अशा पद्धतीने मदत करावी अशीच मागणी आता लालाबाईंनी केली आहे. आता त्यांची जी आर्त हाक आहे आणि त्यांची जी अडचण आहे ती प्रशासनापर्यंत पोहोचेल का आणि प्रशासन त्यांच्या बांधापर्यंत येईल का, हा खरा प्रश्न आहे.
नक्कीच उदय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.